कॉन्शियसनेस. कॉन्शियसनेस म्हणजे चेतना. जर एखादा व्यक्ती डोळे बंद करून जर बसलेला असेल, आपण त्याच्या जरी केसाला जरी हात लावला है ना, किंवा पायाच्या नखाला हात लावला, आपण टच केलं, तर त्याला लगेच कळतं की अरे कोणीतरी मला स्पर्श करतंय. ही जी आपली चेतना आहे ना, आपल्याला सांगते. तर ही चेतनाच जी आहे ती आपल्याला पुरावा देते. बघा, एखादा व्यक्ती म्हणेल की बाबा आपण काही नाही, फक्त केमिकलचं बंडल आहे. एक डॉक्टर होता, तो प्रभुपादांना म्हणाला की प्रभुपाद, आपण आत्मा वगैरे काय नाही आहे, आपण एक फक्त केमिकलपासून बनलेलं एक बंडल आहे. तर या सायंटिस्टनी काय केलं की या शरीराची पूर्ण पावडर केली आणि सगळे केमिकल बाजूला केले. तर याच्यावेळी याची किंमत किती होती माहिती आहे? पूर्वी होती त्यावेळची ही 150 रुपये, 150 ते 200 रुपये. आता आपण एक 200 रुपये वाढवू है ना, म्हणजे आपल्या शरीराची किंमत किती आहे? फक्त 400 रुपये. समजा आपला ॲक्सिडेंट झाला आणि आपल्याकडे मर्सिडीज गाडी होती आणि त्याच्याने आपला ॲक्सिडेंट झाला, तर आपण कुणाला वाचवणार अगोदर? गाडीला वाचवणार की त्या शरीराला वाचवणार, है ना? नक्कीच आपण शरीराला वाचवणार, कारण शरीर जर जिवंत राहिलं, म्हणजे तो व्यक्ती जर जिवंत राहिला तर अशा तो हजारो काय हजारो करोड हजारो गाड्या घेऊन येऊ शकेल, आहे की नाही? म्हणजे आपण इथे महत्त्व कुणाला देतोय? आणि जर समजा ते शरीर मेलेलं असेल तर आपण म्हणणार ठीक आहे, गाडी घ्या बाजूला आणि त्या व्यक्तीचं काय करा, अंत वगैरे करा, त्याला जाळून टाका वगैरे. म्हणजे शरीर जोपर्यंत जिवंत आहे, शरीरामध्ये जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत त्याला महत्त्व आहे. जसं एखादी गाडी, छोटा मोबाईल किंवा मोबाईलचं आपण उदाहरण घेऊया. छोटा मोबाईल आणि मोठा मोबाईल जर आपण जवळ आणला, त्याच्यापासून दुसरा मोबाईल तयार होतो का हो? नाही तयार होत. परंतु एक व्यक्ती आणि दुसरा व्यक्ती जर आपण आणला संपर्कामध्ये आहे ना, तर ते प्रोजेनी म्हणजे पुढे त्याची पिढी तयार होते, है ना. पण ते जर मृत शरीर जर आणले तर ते नाही होत. तर आणि आपल्या शरीराची वाढ पण बघा, आपली एखादा व्यक्ती जर लहानपणीच मेला तर ते शरीर वाढतं का पुढे? मग म्हणजे आत्म्याचा जो प्रेझेन्स, जो चेतना आहे आतमध्ये, तर ती बॅकवर्ड फोर्स आहे, तो मेन फोर्स आहे, तो लाईफ फोर्स आहे जो या शरीरामध्ये काम करतो आणि ते आपण स्वतः आहोत, है ना. तर हा पॉईंट झाला चेतनेचा, की आपण या शरीरामध्ये आपल्या चेतना आहे आणि ती चेतना या सर्वांच्या पाठीमागं काम करत आहे. त्यामुळे आपल्याला दुःख आहेत, भावना आहे, प्रेम आहे, सगळं आहे. केमिकल्सला हे सगळं असतं का हो? एखादा पिक्चर आपण पाहतोय आणि पिक्चर पाहताना आपल्याला दुःख होतं, आपण रडतो वगैरे किंवा हसतो. पण तेच एखादा पिक्चर एक कॅमेरा शूट करतोय, त्या कॅमेऱ्याला कधी रडू वगैरे येतं का? म्हणजे आपण नक्कीच नुसते केमिकल्स नाही आहोत, आपण केमिकलच्या पलीकडे कोणीतरी आहोत.